सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेला पोलिसांनी पुण्यामधून रात्री अटक केलेली आहे. बीड स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केल्यानंतर आता या आरोपींना जे आहे ते केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यासाठी पोलीस घेऊन आलेले आहेत. आणि आपण सध्या उपजिल्हा रुग्णालय, जे केजचं उपजिल्हा रुग्णालय आहे, त्या ठिकाणच्या परिसरातून ही लाईव्ह दृश्य पाहतोय. या ठिकाणीच पोलीस जे आहे ते आता या दोन आरोपींना घेऊन आलेले आहेत. त्या दोन आरोपींसह इतर देखील एक आरोपी या पोलिसांनी अटक केलेला आहे, जेरबंद केलेला आहे. तो देखील आरोपी या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि अवघ्या काही वेळामध्ये केजचं जे न्यायालय आहे ते न्यायालयासमोर या तीनही आरोपींना जे आहे ते हजर केलं जाणार आहे. दरम्यान या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या बंदोबस्तामध्ये ही जी वाहनं आहेत या परिसरातील, याच वाहनामधून या आरोपींना जे आहे ते केज या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांची आता आरोग्य तपासणी केल्याच्या नंतर न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे आणि न्यायालयामध्ये नेमका काय युक्तिवाद केला जातो, त्यांची कोठडी का आवश्यक आहे हे पटवून द्यावं लागेल न्यायालयासमोर आणि काय युक्तिवाद केला जातो हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. दुसरीकडे आता या आरोपींना न्यायालय नेमकं काय निर्णय देतं आणि किती दिवसांची कोठडी देतं हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. मात्र SITची जी एक टीम आहे ती आता या ठिकाणी आरोपींना घेऊन आतमध्ये या रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहे आणि त्यांची आरोग्य तपासणी या ठिकाणी केल्याच्या नंतर त्यांना आता काही वेळातच न्यायालयासमोर देखील हजर केलं जाणार आहे. मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी जो होता त्याच्याच मुसक्या आवळण्यामध्ये पोलिसांना यश आल्यानं या संपूर्ण घटनेमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व होतं, यामध्ये आणखी कोणाचा हात होता का, यामध्ये आणखी इतर कोणी आरोपी आहेत का, हे देखील स्पष्ट होणार आहे आणि नवे खुलासे देखील होऊ शकतात अशा पद्धतीची शक्यता आता वर्तवली जाते. मात्र सुदर्शन घुलेला किती दिवसाची कोठडी मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दुसरीकडे सुदर्शन घुले याच्याकडून नवी काही माहिती पोलिसांना मिळते का हे देखील अतिशय महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणेसोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Kaij, Beed.